नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्यामुळे भारताची ओळख फक्त ताजमहाल, मसाले किंवा क्रिकेट पुरती मर्यादित राहिलेली नाहीये, तर ती आता एक जागतिक संस्कृतीची शक्ती म्हणजेच सॉफ्ट पॉवर म्हणून वाढत आहे. सॉफ्ट पॉवर म्हणजे अशी ताकद जी बंदूक, बॉम्ब किंवा पैशांनी मिळत नाही, तर ती मिळते आपल्या संस्कृतीत, विचारांनी आणि लोकांना जोडणाऱ्या गोष्टींनी. म्हणजे जिथे राजकारण थांबतं तिथं आपली गाणी, योग, सिनेमा आणि परंपरा सुरू होतात. आज अनेक देश सॉफ्ट पॉवर वापरून जगात आपलं स्थान मजबूत करत आहेत आणि भारतही या स्पर्धेत आता खूपच पुढे गेला, तेही एका मजबूत नेतृत्वामुळे. दक्षिण कोरिया, के पॉप, BTS, kdrama यांमुळे कोरियाची ओळख जगभर झाली आहे. त्यांनी आपली संस्कृती फक्त देशात ठेवली नाही, तर ती जगाला दाखवली. अमेरिका, हॉलिवूडचे सिनेमे, युट्यूब आणि तिथलं शिक्षण सगळं जग त्यांच्याकडे आकर्षित होतं. जपान, ॲनिमे, सुशी आणि पिकाचू हे त्यांच्या सॉफ्ट पॉवरचे ब्रँड झाले आहेत. आणि आता भारत, आज भारत सॉफ्ट पॉवरची नवीन ताकद म्हणून जगात नाव कमवत आहे आणि हे शक्य झाले फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे. मोदींनी भारताची हजारो वर्षांची संस्कृती नव्या पद्धतीने जगापुढे मांडली. मोदींनी 2014च्या UN मध्ये योग दिवस सुचवला आणि आज जगभर 190 देशांमध्ये योग दिवस साजरा होतोय. टाइम्स स्क्वेअर, पॅरिस, टोकियो सगळीकडे लोक भारताचा योग करतायत. योग म्हणजे केवळ व्यायाम नाही, ही आहे भारताची जगासाठी दिलेली शांतीची भेट. भारतीय चित्रपट, गाणी, नृत्य आता नायजेरिया, इजिप्त, पेरू, रशिया इथेही गाजतायत. बॉलिवूडचे डायलॉग तिथे लोक बोलतायत आणि भारताचे कीर्तन, भजन आता लाखो लोक युट्यूबवर ऐकतायत. देवा प्रेमाल, कृष्णादास यांसारखे गायक आज परदेशात सुपरस्टार आहेत. G20 मध्ये मोदींनी जगभरातील नेत्यांना भारतातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या खास कलाकृती भेट दिल्या. पश्चिमा शाल, अत्तर, काश्मीरी केशर, वारली चित्र आणि हाताने बनवलेले लाकडी बॉक्स ही फक्त भेटवस्तू नव्हे, तर भारताची समृद्धता आणि विविधतेची ओळख आहे. आज भारत फक्त आपलं नाही, तर दुसऱ्याचंही स्वागत करतो. टांझानियाचा किली पॉल बॉलिवूड गाणी म्हणतो आणि भारतीय दूतावास त्याला सन्मान देतो. जगभरचे योग शिक्षक, आयुर्वेद फॉलो करणारे लोक भारताला आपलं दुसरं घरच मानतात. UPI digital व्यवहार, मोबाईल बँकिंग, भारताच्या डिजिटल प्रणाली इतर देश शिकतायत. वेव्स नावाचा समिट आता भारतीय कलाकारांना जगभर पोहोचवतोय. भारत आता "Great in India, great for the world" म्हणजे जगभर कथा सांगतोय. 2025 मध्ये भारत 30व्या स्थानावर आहे आणि जागतिक सॉफ्ट पॉवर इंडेक्स मध्ये सुद्धा. पण ओळख, प्रभाव आणि भविष्यातील संधी या गोष्टींमध्ये भारत अजून खूप वर आहे. 30 दशलक्षाहून जास्त भारतीय परदेशात आहेत. त्या आपल्या संस्कृतीचे ब्रँड अँबॅसिडर बनले. आज जग सॉफ्ट पॉवरच्या स्पर्धेत आहे, जिथे शस्त्र नाही तर संस्कृती, विचार आणि कला महत्वाची ठरते. या स्पर्धेत भारताचा आवाज मोठा होत चाललाय आणि त्यामागे आहे एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व, पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे भारताला एक सांस्कृतिक महासत्ता बनवतात.
जगासाठी शांतता, समावेश आणि संस्कृतीचा संदेश घेऊन आलेला देश असं सांगतायत. भारत आता फक्त भारतासाठी नाही, तर सगळ्या जगासाठी ठामपणे उभा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, Zapuk Zupuk आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.